नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. नुकताच नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. नवरात्रीत दुर्गा मातेच्या आवडत्या वस्तूंपैकी एक म्हणजे लवंगांची जोडी. नवरात्रीच्या काळात दुर्गा मातेला दररोज लवंगांची एक जोडी अर्पण केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. तर या अशा लवंगाच्या जोडीचे काही प्रभावी उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. या प्रभावी उपायाने तुमचे भाग्य नक्कीच उजळेल. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम दुर्गाय नमः लिहायला विसरू नका. घराघरात घटस्थापना केली आहे. दुर्गा मातेला समर्पित 9 दिवसांच्या या खास उत्साहात दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी भक्त विविध उपाय करतात. दुर्गा मातेला सर्वात प्रिय असणारी वस्तू आणि त्यासंबंधी उपाय केल्याने दुर्गा माता प्रसन्न होईल आणि तुमचे भाग्यही उजळेल. दुर्गा देवीला लवंगांची जोडी सर्वात प्रिय आहे आणि तिच्या पूजेमध्ये लवंग अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. चला तर मग नवरात्रीच्या काळात लवंगांच्या जोडीचे उपाय आपण पाहूया. जीवनामध्ये तुमच्यावर आर्थिक संकट आले असेल आणि त्याच्यावर मात करण्यासाठी तुम्ही नवरात्रीच्या काळामध्ये लवंगांचा हा उपाय करू शकता. तर नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात 5 वेलची आणि 5 सुपारीसोबत एक लवंगांची जोडी ठेवायची आहे आणि दुर्गेला अर्पण करायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ करून हे साहित्य कपड्यासह तिजोरीत ठेवायचे आहे. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमच्या नोकरीची खूप दिवसापासून काळजी वाटत असेल आणि खूप मेहनत करूनही तुम्हाला अपेक्षित काम मिळत नसेल तर नवरात्रीच्या काळात रोज 7 वेळा लवंगांची जोडीने नजर उतरून दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करावी. असे केल्याने तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला आवडीची नोकरीसुद्धा मिळेल. त्याचप्रमाणे राहू केतूचा अशुभ प्रभाव जर तुमच्यावर असेल तर नवरात्रीमध्ये राहू केतूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगांची जोडी अर्पण करावी. असे केल्याने तुमच्यावर भगवान शिवाची कृपा राहील आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव कुंडलीतून दूर होईल. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या 9 दिवसात दररोज लवंग आणि कापूरचा धूर घरभर पसरवल्याने तुमच्या घरातील अशुभ ऊर्जा आणि नकारात्मकता दूर होते. हा उपाय रोज सकाळी 9 दिवस केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मकता कमी होते. अशा प्रकारे लवंगांचे अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. नवरात्रीच्या या काळामध्ये तुम्ही आवर्जून हे उपाय नक्की करून पहा. तुम्हाला ही सांगितलेली सर्व माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.